डिमॉनिटायझेशन म्हणजे काय?
सर डिमॉनिटायझेशन म्हणजे चलनात सध्या ज्या नोटा आहेत, म्हणजे विशेषतः ज्या जास्त म्हणजे हजार किंवा पाचशेच्या आहेत, त्या काढून घेणे याला डिमॉनिटायझेशन म्हणतात.
हं. हं. का काढायच्या अशा नोटा?
सर बऱ्याच वेळेस अ, जो अर्थव्यवस्थेमधला काळा पैसा असतो, तो या मोठ्या अ, करन्सीच्या अ, माध्यमातूनच लोकांनी साठवलेला असतो.
हं, हं. बरं.
म्हणून डिमॉनिटायझेशन क बऱ्याच वेळेस केलं जातं.
काळा पैसा काय डेफिनेशन सांगू शकाल?
असा पैसा की ज्यात कर चुकवून अ, कोणी आपल्यासोबत ठेवलेला आहे किंवा अ, वाईट मार्गा वाईट मार्गातून तो कमावलेला आहे असा पैसा.
For example?
Drugs वगैरे यातून बराच पैसा कमावतात बरेच लोक.
हं, हं.
तो जो की रेकॉर्ड नसतो. एक समांतर अर्थव्यवस्था त्यामुळे तयार होते. त्याला आपण काळा पैसा म्हणू शकतो.
मग डिमॉनिटायझेशनच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतात?
डिमॉनिटायझेशन केल्यामुळं एकतर चलन खूप कमी होतं अर्थव्यवस्थेमधलं.
हं,
त्यामुळं मागणी कमी होऊ शकते आणि जर मागणी कमी झाली तर मग त्याचा उत्पादनावरही परिणाम होईल आणि उत्पादनावर जर परिणाम झाला तर मग त्यामुळे बेरोजगारी वगैरे वाढू शकते.
हं.
आणि जे
अच्छा. बेरोजगारी वाढू शकते डिमॉनिटायझेशनमुळे.
हो.
बरं. अं, मग डिमॉनिटायझेशन चांगलं की वाईट?
मॅम डिमॉनिटायझेशन हे चांगलं आहे, परंतु ते एक अ, विशिष्ट कालावधीत म्हणजे लोकांना त्याची पूर्वकल्पना वगैरे दिली, तर ते एक चांगल्या प्रकारे
पूर्वकल्पना दिल्याने नोटाबंदीचे जे मूळ हेतू आहे तो यशस्वी होतो का?
हो सर, होऊ शकतो अ, पूर्वकल्पनेने अ, नोटबंदीचा हेतू होऊ शकतो. कारण समजा आपण जर लोकांना अगोदर सा सांगितलं, तर लोकं त्यामध्ये अं, जो पैसे त्यांच्याकडे आहेत, ते बदलून घेऊ शकतात त्यावेळेमध्ये आणि एक जी अनागोंदी होते, ती होऊ शकणार नाही त्यामुळे.
हं. हं. बरं.
उद्धव
सर.
तुम्ही उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ही पण पोस्ट प्रेफरन्स फॉर्ममध्ये टाकले बरोबर आहे?
हो सर.
त्या दारूच्या संदर्भाने रिसेंटली एक मॅडम कोर्टचं जजमेंट झालेलं आहे. स्टेट हायवेज किंवा नॅशनल हायवेजच्या बाबतीत.
हं, हं.
ते काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो सर.
काय आहे?
अ, जे स्टेट हायवेज किंवा नॅशनल हायवेज आहेत, त्याच्या 500 मीटरपर्यंत अ, दारू विक्रीला बंदी आहे, असं कोर्टाने आदेश दिला आहे, सुप्रीम कोर्टाने.
कशामुळे केलं बरं तसं?
अ, त्यामागं अ, असं म्हणणं आहे त्यांचं की दारूमुळं वगैरे अपघात वाढतात खूप.
हं.
हं, तुम्हाला वाटतं का
त्या अ, मला नाही वाटत सर की दारूमुळेच अपघात वा वाढता म्हणून. कारण अपघाताची बाकी पण बरीच कारणं आहेत. अ, त्याच्यामध्ये रो
म्हणजे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट तुम्हाला असं म्हणजे चुकीचं वाटतंय का मग?
अ, चुकीचं नाही वाटत सर. म्हणजे हां, म्हणजे चुकीचं नाही वाटत.
तुम्हीच तर म्हणला जात तसं नाही वाटत.
पण अ, एक तेच कारण की फक्त अ, दारूमुळेच अपघात होतात आणि त्यामुळं अ, बंदी आणणे की हे चुकीचं वाटतंय मला थोडं.
ह्यांची काय कामं असतात हो हे राज्य उत्पादन शुल्क उपअधीक्षकची काय कामं असतात?
सर राज्य उत्पादन शुल्क त्याच्यामध्ये अ, सविस्तर मला सांगता येणार नाही पण अ,
तुम्ही तर प्रेफरन्स टाकलाय ना पण जॉबच्या याच्यामध्ये.
हां सर प्रेफरन्स टाकला आहे मी.
दोन कर्तव्य सांगा.
अ, हे जे दारूबंदी खातं आहे त्याच्यामध्ये काही काम आहे मला म्हणजे नाही सांगता येणार सर.
यांचे मंत्री कोण असतात बरं?
हम्म.
उत्पादन शुल्क.
हां कोण मिनिस्टर आहेत त्याचे आता?
नाही सर, नाही सर.
महाराष्ट्रात सामान्य माणसाला मोकळेपणाने दारू पिण्याची चा अधिकार आहे का नाही?
आहे सर. त्यासाठी लायसन वगैरे अ, कायद्याप्रमाणे लायसन वगैरे असेल तर
कोण देतं लायसन्स?
ना नाही नाही माहिती.
पण मला हे कळत नाहीये सर, हे उत्पादन शुल्क तर केंद्राचा विषय आहे. हे राज्यात कशी काय पोस्ट आहे?
नाही सर, राज्य उत्पादन शुल्क पण एक अ, राज्य लावत असतं ते आणि त्याच्यामध्ये अ, जे टॉयलेट प्रिपरेशनवरती वगैरे काही असेल
हां. म्हणजे सगळ्याच उत्पादनांवरती ना?
ना नाही काही काही अ, सूचीवरती राज्य कर लावतं आणि काही सूचीवरती केंद्र लावतं.
हां. बरं.
त्याच्यामुळं ते एक राज्य उत्पादन शुल्क आहे आणि
हं. मग हा विषय समवर्ती सूचित आहे का केंद्र सूचित आहे का राज्य सूचित आहे?
हा समवर्ती सूचीमध्ये सर.
समवर्ती सूचित.
समवर्ती.
बरं.
सध्या भारतात किती राज्यांमध्ये दारूबंदी झाली हो?
सर एक निश्चित आकडा माहीत नाही मला पण 5 नावं सांगू शकतो सर मी.
सांगा.
अ, केरळमध्ये आहे एक, गुजरातमध्ये आहे, बिहारमध्ये आहे आणि अ,
हं.
बरं महाराष्ट्रातले जिल्हे सांगा जिल्हे.
महाराष्ट्रात दारूबंदी आहे का मुळात हे सांगा.
महाराष्ट्रात अ, 3 जिल्ह्यामध्ये आहे.
कोणत्या जिल्ह्यात? कोणकोणत्या जिल्ह्यात?
एक अ, चंद्रपूर, वर्धा
कोणकोणत्या?
हं.
आणि गडचिरोली.
चोरून तर चालूच आहे की पण. मग काय फायदा दारूबंदीचा?
हा पण सर अ, त्या
हे कोणाचं काम आहे बरं हे? चोरून जे दारू चालू आहे त्या तीन जिल्ह्यात ती थांबवणे हे कोणाचं काम आहे?
अ, पोलिसांचं पण काम आहे आणि राज्य उत्पादन शुल्क जे अधीक्षक आहेत त्यांचं पण काम आहे.
नाही मला आधी ना आमचं जरा कन्फ्युजन दूर करावं. राज्य उत्पादन शुल्काचं काम दारूचं उत्पादन वाढवणं आहे का कमी करणं आहे? तुम्ही नेमकं काहीतरी नीट एक सांगा.
सर मला त्याबद्दल नाही सांगता येणार सर विशेषतः.
बरं.
पर राज्य उत्पादन शुल्क हा प्रेफरन्स देण्याचं कारण काय आहे?
फर्स्ट प्रेफरन्स देण्याचं कारण?
फर्स्ट नाही आहे कमी आहे.
फर्स्ट नाही लास्ट म्हणजे बऱ्यापैकी नंतरच.
लास्ट.
अच्छा. अ, ठीक आहे. काय कारण आहे? तुम्ही प्रेफरन्स लिस्टमध्ये तो पद टाकलेला आहे.
मी प्रेफरन्समध्ये त्याला बारा एक नं नंबरला टाकलेलं आहे.
बरं.
दहा अकरा बारा नंबर.
पहिला प्रेफरन्स काय आहे तुमचा?
उपजिल्हाधिकारी.
उपजिल्हाधिकारी. मला सांगा कुठल्या विशिष्ट महत्त्वाच्या कायद्याअंतर्गत उपजिल्हाधिकाऱ्याचं काम चालतं?
कायदा नाही सांगता येणार सर.
बरं.
सॉरी.
बरं मला असं सांगा उपजिल्हाधिकाऱ्याची नेमणूक मी स्पष्ट प्रश्न विचारतोय उपजिल्हाधिकाऱ्याची नेमणूक की साठी महाराष्ट्रात काही वेगळा कायदा अस्तित्वात आहे का?
सर मग सॉरी सर मला ते कायद्याबद्दल माहीत नाही सर.
कायद्याबद्दल माहिती नाही. बरं मला एक सांगा Maharashtra land revenue code Maharashtra जमीन महसूल संहिता अधिनियम महसूल संहिता असं काही अस्तित्वात आहे का महाराष्ट्र?
आहे.
आहे ना?
आहे.
बरं मग सात बारामध्ये सात काय असतं आणि बारा काय असतं?
सर ते एक परि परिपत्रक आणि पेरे असं काहीतरी मला नक्की माहीत नाही सर हो आहे सर.
शेती आहे? सातबारा पाहिला आहे?
सातबारा बघितलं आहे.
पोट खराब म्हणजे काय?
नाही माहीत सर.
पोट खराब नाही माहिती.
वहिवाट?
नाही माहीत मॅम सॉरी.
बरं फेसबुक माहिती आहे?
हो माहिती सर.
ट्विटर माहिती आहे?
हो माहिती सर.
व्हॉट्सॲप माहिती आहे?
हो माहिती आहे सर.
काय फरक आहे तिघांमध्ये?
सर हा व्हॉट्सअप फक्त एक मॅसेज मॅसेजसाठी आहे.
हं.
फेसबुकवरती तुम्ही वेगवेगळ्या पोस्ट ग्रुप्स वगैरे असू शकता.
हं. हं.
आणि ट्विटर ही एक मायक्रो ब्लॉगिंग साईट आहे. त्याच्यामध्ये एक फक्त लिमिटमध्येच तुम्ही पोस्ट करू शकता.
मायक्रो ब्लॉगिंग म्हणजे काय?
त्याच्यात एक लिमिट आहे. एकशे चाळीस कॅरेक्टरपर्यंतच तुम्ही पोस्ट करू शकता.
अच्छा.
फेसबुकमध्ये वगैरे अशी काही लिमिट नाही आहे.
ओके. मला एक सांगा नुकत्याच एका आंतरराष्ट्रीय स्तरावरती हां, मला एक सांगा, जे वर्ष संपलं 2016चं त्याच्यामधल्या महत्त्वाच्या 2-3 आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी कोणत्या सांगता येतील?
एक अमेरिकेमध्ये इलेक्शन झालेत.
बरं.
तिथं रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प हे निवडून आलेत.
हं.
आणखीन
अमेरिकेत दर हां, प्लीज, प्लीज सांगा. सॉरी. अजून काही महत्त्वाच्या घटना?
आणखीन भारताने डिमॉनिटायझेशनचा
नाही, भारत सोडून द्या. जागतिक स्तरावर.
आणि चायनाने दक्षिण चिनी समुद्रामध्ये बऱ्यापैकी त्यांनी म्हणजे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला वगैरे. ती एक मोठी घटना होती.
बरं. अजून?
ठीक आहे. अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीचं वैशिष्ट्य काय होतं यावेळेस?
अ, यावेळेस डोनाल्ड ट्रम्प अ, हे रिपब्लिकन पक्षाचे होते आणि अ, बऱ्याचशा अमेरिकन माध्यमांनी अगोदर अशी म्हणजे बरेच माध्यमं आहेत अमेरिकन इलेक्शनमध्ये माध्यमं हे अगोदरच कोणत्यातरी पक्षाची बाजू घेत असतात.
हं. हं. बरं.
तर त्याच्यामध्ये बऱ्याच पक्षांनी हिलरी क्लिंटन यांची बाजू घेतलेली होती.
हं.
आणि अ, म्हणजे एक सूर असा होता की हिलरी क्लिंटन या निवडून येतील आणि डोनाल्ड ट्रम्प
हं. पण मग डोनाल्ड ट्रम्प यांचं काय वैशिष्ट्य काय?
डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचारादरम्यान त्यांच्या एका योजनेवरती ध्यान दिलं की स्वकीय जे आहेत अमेरिकेतले त्यांना नोकऱ्या दिल्या जातील.
हं. हं. हं.
नंतर इथले जे पायाभूत सुविधा वगैरे आहे याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
बरं.
परंतु हिलरी क्लिंटन यांनी डोनाल्ड ट्रम्प हे कसे वाईट ग्रहस्थ आहेत याच्याकडे जास्त अ, भर दिला. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प निवडून आले.
डावी आणि उजवी विचारसरणी काय आहे माहिती आहे?
हो. उजवी विचारसरणी म्हणजे अ, एकतर अ, खूप जे जुन्या गोष्टी आहेत संस्कृतला धरून वगैरे त्याला चालतात.
हं.
आणि डावी विचारसरणी म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांनी समान वागावं, हे सम स समाजामध्ये समता प्रस्थापित व्हावी.
समता कोणत्या स्वरूपाची?
स सर्वजण एकाच स्तरावर यावेत.
म्हणजे काय?
म्हणजे नाही.
सारखे घरं असावे, एकच कार असावी, युनिफॉर्म कपडे घालावे.
नाही त्याप्रमाणे नाही, आर्थिक समता या यावी.
नाही, मग? आर्थिक समता.
आर्थिक
बरं. मग प्रतिगामी.
पुरोगामी आणि पुरोगामी हा शब्द खूप गाजला आता अमेरिकेच्या इलेक्शन्सच्या दरम्यान.
हं. बरोबर.
तर अ, पुरोगामी या टर्म विषयी तुम्ही काय सांगाल?
पुरोगामी म्हणजे अ, आधुनिक विचारसरणी. म्हणजे आपण बऱ्याच वेळेस महाराष्ट्राचं उदाहरण देतो पुरोगामी विचार म्हणजे महात्मा फुले, आंबेडकर यांचे विचार पुरोगामी विचार होते.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक अतिशय मजेदार घटना काही दिवसांपूर्वी घडली.
हम्म.
माहिती आहे का? म्हणजे पुरोगामित्वाला धक्का देणारी.
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
अ, 2013मध्ये अ, 2013मध्ये अ अनिसचे अध्यक्ष अ, त्यांचं नाव नाही आठवत मला आता.
नाही, नाही 2 हां, प्लीज. बरं.
त्या त्यांची हत्या झाली होती.
हं.
ती एक अ,
नाही रिसेंटली आत्ता आठ दिवसात.
आत्ता 8 दिवसात.
नाही आठवत सर.
तुमचं खुलताबाद तालुका आहे का?
हो सर.
खुलताबादला काय विशेष आहे हो?
सर खुलताबादला औरंगजेबाची कबर आहे आणि खुलताबादला संतांची भूमी पण म्हणतात कारण बरेच सुफी संत जे आहेत त्यांची अ, त्यांची क कबर तिथे आहे.
हम्म. आणखी काय?
आणखीन खुलताबाद अ, जवळ भ भद्रा मारुतीचं संस्थान आहे मोठं.
बर. औरंगजेब औरंगजेब कुठे म्हणजे त्यांची डेथ कुठे झाली होती? खुलताबादला झाली होती की आणखी कुठे दुसरीकडे झाली होती?
त्यांची डेथ अहमदनगरला झाली होती.
हां. खुलताबादला का आणून त्यांना तिथे पुरण्यात आलं होतं?
सर सॉरी सर कारण नाही माहीत नाही सर मला.
औरंगजेबाची जी समाधी आहे ती आतापर्यंत म्हणजे अनेक वर्ष भग्नावस्थेत होती. त्याला एकोणीसशे पाचच्या स्वरूप सुमारास संगमरवरी कंपाऊंड करण्यात आलं. ते नेमकं कुणी केलं हे माहिती आहे का?
Sorry sir.
कधी
ताजमहल आणि बीबी का मकबरा यात काय फरक आहे?
ताजमहल ही संगमरवरी वास्तू आहे आणि आकाराने मोठी आहे बीबी का मकबरापेक्षा.
हं. हं. हं.
आणि ताजमहल ही समजा शहाजहान यांनी पत्नीसाठी बा पत्नीच्या यात बांधली होती. आणि बीबी का मकबरा ही औरंगजेबाचा मुलगा आझमशाह यांनी त्याच्या आईच्या आईसाठी ती बांधली स्मरणार्थ बांधली होती.
स्मरणार्थ.
बरं.
मग बीबी का मकबरा हा पूर्णपणे मार्बलचा नाही आहे का?
सर बांधकामाबद्दल माहीत नाही सर मला सर
बांधकामाबद्दल माहिती
पैठण. पैठण म्हटलं की कुठल्या संताचं नाव तुमच्या
हं?
लाभच नव्हता.
एकनाथ महाराजांचं.
काय आहे त्याची आख्यायिका?
दहा मिनिट झाले असं कन्सिडर करा.
आख्यायिका
ठीक.
चो रामास्वामी माहिती आहे का?
चो रामास्वामी नाव ऐकलेलं आहे सर पण आठवत नाही नेमकं काय.
बर बर.
सम
औरंगाबादचं वैशिष्ट्य काय सांगाल?
औरंगाबादमध्ये दोन जागतिक म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे दोन अजिंठा एक आहे आणि वेरूळ एक आहे.
हम्म.
नंतर वाल्मी एक संस्था आहे water and land management institute औरंगाबादमध्येच.
हम्म. हम्म.
हं.
आणखीन
गव्हर्नमेंटने एक स्वच्छ भारत आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियान चालू केलं माहिती आहे?
हो सर.
आजपर्यंत शासनाने अनेक योजना आणल्या त्याच्यासाठी. बरोबर आहे? काय प्रॉब्लेम आहे हो? कशामुळे आपला देश आपले गावं आतापर्यंत हगणदारी मुक्त झालेले नाहीत? काय प्रॉब्लेम आहे असं तुम्हाला वाटतं?
सर एक त्यामागे एक कारण आहे की लोक जास्तच आत्मकेंद्रित झालेले आहेत.
हं.
म्हणजे कोणी रस्त्याच्या डिवायडरवरती कचरा टाकताना विचार नाही करत समजा हा टाकला टाकला एकदा. तर प्रत्येकामध्ये ज्यावेळेस ती एक सहानुभूती येईल आणि म्हणजे हा देश आपला असल्याची एक भावना निर्माण होईल त्यावेळेस अशा योजना या सक्सेस होतील जास्त.
तुम्हाला सीओ केलं तर तुम्ही तुमचा तालुका कसं करणार हगणदारी मुक्त? गाव तुमचं. शहराचं गाव कसं करणार तुम्ही? काय करणार?
ज्या सरकारच्या ज्या योजना आहेत त्यासाठी.
कोणती योजना आहे सरकारची?
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत समजा जो निधी येतो त्या अंतर्गत गटारं वगैरे व्यवस्थित साफ करून आणि जी स्वच्छता यंत्रणा आहे.
काय केलं जातं त्याच्यामध्ये? नाही आम्ही हगणदारी मुक्त हा शब्द वापरलाय पर्पजफुली. ते मुक्त करण्यासाठी ओपन ओडीएफ म्हणतात त्याला ओपन डेफिकेशन फ्री. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करणार?
सर त्यासाठी संडास बाथरूमसाठी जे सरकारकडून अनुदान भेटतं
हं.
तर ते अनुदान सगळ्यांना व्यवस्थित दे दिलं जाईल आणि पुन्हा ज्यांनी कोणी ते म्हणजे संडासचा वापर वगैरे कोणी करत आहे का नाही करत आहे त्याच्यावर पण लक्ष वगैरे देण्यात येईल.
नाही ते बंद केलंच नव्हतं.
कन्क्लूड करायचं.
लास्ट क्वेश्चन उज्ज्वला योजना काय?
उज्ज्वला योजना ही अ, अ, जे एल ई डी दि दिवे आहेत
अ,
हं.
ते ते बसवायचे आहेत त्यासाठी आहेत.
बरोबर.
आणि दुसरी पंतप्रधान उज्ज्वला योजना आहे ती गॅस कनेक्शनसाठी.
अच्छा. ठीक. ठीक आहे. हां.
Okay thank you.
Thank you sir.